शिर्डीतील नेहमी वाहनांची वर्दळ असलेला गजबजलेला रोड म्हणून ओळखला जाणारा युनियन बँक जवळील रिंग रोडवर रस्त्याच्या कडेला असलेल्या श्री दत्त मंदिर देवस्थान येथील दत्तमूर्ती व साईबाबांच्या फोटोची एका अज्ञात विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीनं विटंबना केल्याची घटना घडल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी दत्त मंदिराकडे धाव घेत याबाबत प्रशासनाला कळविले असता शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असून या संतापजनक घटनेचा तपास सुरू केला आहे. सदर मंदिर रिंग रोडच्या कडेला असून अज्ञात व्यक्तीनं मंदिराच्या दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश करत दत्तमूर्तीवर विटंबना केली असून शिर्डीत शक्यतो अशा घटना कधी घडताना दिसून येत नाही. मात्र असा प्रकार करणारा व्यक्ती काही दिवसांपूर्वी पुणतांबा व एकरुखे येथील घटनांमध्ये मनोरुग्ण असल्याचं पोलीस तपासात पुढे आलं होतं. असाच काहीसा हा प्रकार असण्याची शक्यता वर्तवली जात असून विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा महामंत्री सुरेंद्र महाले यांनी या घटनेचा निषेध करत यातील दोषींना तात्काळ ताब्यात घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच सदर प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याचं समजतंय. तर घटनेनंतर पोलिसांनी सुद्धा शांतता राखण्याचं आवाहन केलं असून प्रशासन योग्य ती कारवाई करणार असून या घटनेतील दोषींना लवकरच ताब्यात घेत कठोर कारवाईचं आश्वासन दिलं आहे.
शिर्डीमध्ये जे युनियन बँक आहे, त्या युनियन बँकच्या अगदी शिर्डीच्या मध्यवर्ती युनियन बँक आहे आणि युनियन बँकच्या 100 मीटरवर दत्त गुरूंचं मंदिर आहे. त्या आज अतिशय दुर्दैवी घटना झाली की त्या दत्त मंदिरात घुसून कोणीतरी त्या मूर्तीची विटंबना केली, साईबाबांच्या फोटोचं विटंबना केली. अशा प्रकारे विटंबना करणाऱ्याला लवकरात लवकर शिर्डी पोलीस स्टेशनने लवकरात लवकर त्याला पकडावं व त्याला योग्य ती सजा द्यावी, योग्य ते त्याच्यावरती कारवाई करावी. शिर्डी पोलीस स्टेशनला आम्ही रीतसर कळवलं आणि कळवल्यानंतर लगेच आमच्या कार्यकर्त्यांसह, म्हणजे बजरंग दल विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांसह शिर्डी पोलीस स्टेशनचे PI साहेब आहे, वमने साहेब आहेत त्या आणि शिर्डी पोलीस स्टेशनचे अनेक काही अधिकारी आहे, ते लगेच त्या घटनास्थळी येऊन त्यांनी शहानिशा केली, सगळी चौकशी केली आणि जे झालेल्या घटनेचा सगळा काही जो डाटा आहे त्यांनी तो घेतला. CCTV कॅमेरा आहे, त्या CCTV camera आता ते पडताळणी करत करत आहे. त्यांना मी एकच विनंती करतो की विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आम्ही त्यांना एकच विनंती करतो की लवकरात लवकर या विटंबना करणाऱ्या माणसाला लवकर शोधा आणि जो कोणी असेल त्याला योग्य त्या पद्धतीने त्याच्यावर कडक कारवाई करा.